अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा तो काळा दिवस. याच दिवशी आपण उपमुख्यमंत्री अजित पवारांना गमावलं. बारामतीच्या विमानतळालगत त्यांचं विमान क्रॅश झालं आणि यातील मृत्युमुखी पडलेल्यांच्या बॉडीजही लवकर सापडल्या, कारण ते विमानतळाजवळच क्रॅश झालं होतं. या पार्श्वभूमीवर आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री Y S R Rajshekhar Reddy यांच्या विमान अपघाताबद्दल पुन्हा चर्चा होते. वाय एस आर रेड्डींचं तेव्हा विमान क्रॅश झालं, त्यानंतर त्यांची डेड बॉडी सापडत नव्हती. त्यासाठी पाच हजार सैनिक आणि इस्रोची मदत घ्यावी लागली. तेव्हा पंचवीस तासांचं सर्च ऑपरेशन चाललं आणि त्यानंतर जे काही हाती आलं त्याने अख्खा देश हादरला होता. ती तारीख होती दोन सप्टेंबर दोन हजार नऊची, बुधवार होता. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री Y S R Reddy Chittoor जिल्ह्यातल्या एका कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी सकाळी आठ वाजून अडतीस वाजता बेगमपेठहून हेलिकॉप्टरने निघाले होते. वेळापत्रकानुसार ते सकाळी साडेदहा वाजता तिथं पोहोचणार होते, परंतु वेळ उलटून गेली तरी ते त्या ठिकाणी पोहोचले नाही. नल्लामला जंगलाजवळ त्यांच्या हेलिकॉप्टरचा एटीसीशी संपर्क तुटला. मग अफवा सुरू झाल्या की नल्लामला जंगल हे माओवाद्यांच्या ताब्यामध्ये, त्यांनी मुख्यमंत्र्यांचं अपहरण केलं. टीव्हीवर मुख्यमंत्री बेपत्ता असल्याच्या बातम्याही येऊ लागल्या. दुपारपर्यंत सरकारने एक निवेदन जारी केलं, मुख्यमंत्री आणि त्यांचं हेलिकॉप्टर बेपत्ता आहे आणि त्यांचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शोध सुरू झाला. मुख्यमंत्र्यांचं हेलिकॉप्टर बेपत्ता झाल्याची घटना देशभरात खळबळजनक बनली होती. केंद्र सरकारलाही सतर्क करण्यात आलं होतं. राज्य सरकारने सहा जिल्ह्यांमध्ये अलर्ट जाहीर केला आणि शोध मोहिमेसाठी सर्व शक्य प्रयत्नांचे आदेश दिले. केंद्र सरकारच्या गुप्तचर संस्थेने पाच हजार सी आर पी एफ जवान, इंडियन आर्मीचे दोनशे पन्नास पेक्षा जास्त जवान, स्थानिक ग्रामीण पोलीस नल्लामला जंगलामध्ये तैनात झाले होते. सोबत इंडियन एअरफोर्सचं सुखोई विमान, Chetak helicopters, low altitude planes, thermal इमेजिंगसाठी सक्षम असलेले नाईट विजन डिव्हायसेस हे सगळं जंगलामध्ये पाठवण्यात आलेलं. या सर्च ऑपरेशनमध्ये पत्रकार, काँग्रेस कार्यकर्ते देखील नल्लामला जंगलाकडे निघाले होते. पण खराब हवामानामुळे हेलिकॉप्टरला सर्च ऑपरेशनमध्ये अडथळे येत होते. तेव्हा इस्रो उपग्रहांचा वापर करून हेलिकॉप्टर शोधलं जात असल्याचं सरकारनं जाहीर केलं. इस्रोने सॅटेलाइटच्या हाय रिझोल्युशन इमेज पाठवल्या, याची मदत झाली. पण मुसळधार पावसामुळे रेड्डींचं हेलिकॉप्टर शोधणं कठीण होत चाललं होतं. जवळजवळ चोवीस तासानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी तीन सप्टेंबरला सकाळी एका टेकडीवर हेलिकॉप्टर सापडलं. दोन सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी अपघात झाला. त्याच्या दुसऱ्या दिवशी नऊ वाजून वीस मिनिटांनी हवाई दलाने अपघातग्रस्त हेलिकॉप्टर शोधून काढलं. हे भारतातील सर्वात मोठ्या सर्च अँड रेस्क्यू ऑपरेशनपैकी एक ऑपरेशन होतं. डोंगरावर कोसळल्यानंतर त्या हेलिकॉप्टरचे अवशेष विखुरले होते. शेपटीचा भाग एका ठिकाणी होता, पंख दुसऱ्या ठिकाणी होते आणि इंजिनचा डबा हा तिसऱ्याच ठिकाणी होता. पाच एकर जागेवरती मलबा पसरला होता. इंजिन जळालं होतं. मुख्यमंत्री Y S R Rajshekhar Reddy यांचा मृतदेह इंजिन जवळ होता आणि त्यांच्या डोक्यावरील पातळ केसांमुळे त्यांची ओळख पटवणं शक्य झालं. एका पायलटचा मृतदेह अजूनही सीटवरच होता आणि दुसऱ्या पायलटचा फक्त चेहराच सापडला.
तर कपड्यांवरून आणि बंदुकीमुळे सुरक्षा रक्षकांची ही ओळख पटवणं शक्य झालं. मृतदेह विखुरलेले होते, शरीरांचे अवयव गोळा केले जात होते. त्यापैकी काही अवयव हे हेलिकॉप्टरला आग लागल्यामुळे पूर्णपणे जळाले होते, पण पावसामुळे मृतदेह अर्धवट जळाले होते. संपूर्ण परिसरामध्ये दुर्गंधी पसरली होती. त्यानंतर पंतप्रधान कार्यालयाने हेलिकॉप्टर अपघाताची आणि रेड्डींसह विमानातील पाचही जणांचा मृत्यू झाल्याची पुष्टी केली. तेव्हाचे केंद्रीय गृहमंत्री पी चिदंबरम यांनी दिल्लीमध्ये रेड्डी यांच्या मृत्यूची अधिकृत घोषणा केली. बॉडीज एअरलिफ्ट करून कर्नूलला आणल्या गेल्या. पोस्टमॉर्टम झालं आणि नंतर हैदराबादला त्यांना आणण्यात आलं. सरकारने अपघाताची चौकशी करण्यासाठी डीजीसीए समिती स्थापन केली. आर के त्यागी यांच्या अध्यक्षतेखाली समितीने एकशे एकोणचाळीस पानांचा अहवाल सादर केला, ज्यामध्ये स्पष्ट करण्यात आलं की गिअरबॉक्स बिघडला आणि पायलटने हेलिकॉप्टरवरील नियंत्रण गमावलं आणि हा अपघात झाला. या भीषण अपघातामध्ये आंध्र प्रदेशने त्यांचे मुख्यमंत्री राहिलेल्या रेड्डी यांना गमावलं होतं. त्यांची सामान्य जनतेमध्ये लोकनेता अशी ओळख होती. त्यांच्या अशा अकाली जाण्यामुळे अनेक जणांना धक्का बसला. काहींनी याच धक्क्यामध्ये आत्महत्या केली, तर काहींना हार्ट अटॅक आल्याचं सांगण्यातही येतंय. या चर्चेमध्ये अतिशयोक्ती जरी वाटत असली तरी यातून त्यांची लोकप्रियता किती होती याचा अंदाज येतो. आपल्याही महाराष्ट्रामध्ये लोकनेता म्हणून अजित पवार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचले होते, पण त्यांचा या अकाली एक्झिटमुळे अनेक कार्यकर्ते आज धक्क्यामध्ये आहेत. त्या सर्वांना सावरण्याचं बळ मिळो.